नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजचा सर्वांचा दिवस आनंदी, सुखाचा व समाधानाचा जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर दहा एप्रिल स्वामी महाराजांचा प्रकट दिन. तर ह्या दिवशी कोणती विशेष सेवा आपण करायची आहे तर त्याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. जे काही दिवस राहिले आहे तर किमान एकवीस दिवस आपण महाराजांची कोणती सेवा करायची आहे तेच ह्या व्हिडिओमध्ये मी सांगायचा प्रयत्न केला आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओ पूर्ण बघा. महाराजांचा प्रकट दिन हा दिवस खूप महत्त्वाचा आहे, कारण स्वामी आपले आई, वडील, बाबा, दादा आपले चालक आहेत. तर प्रकट दिनपर्यंत कोणती सेवा करायची? आपण दहा एप्रिलपर्यंत नामस्मरण तर करायचेच आहे, पण ते लिहिता लिहिता जर तुम्ही नामस्मरण केले तर त्याचे अनेक फायदे आहेत. म्हणजे तुम्हाला एक वही घ्यायची आहे व तुम्हाला दररोज जितका वेळ मिळेल, तुम्हाला दहा मिनटं मिळू, पंधरा मिनटं मिळू किंवा पाच मिनटं मिळू, तुम्ही स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे लिहत लिहत तुम्हाला नामस्मरण करायचे आहे.
लिहत लिहत श्री
तर ह्या सेवेचा तुम्हाला खूप वेगळाच अनुभव येणार आहे, तुम्ही नक्की करून बघा व तुम्ही स्वामी चरित्र वाचू शकता. तुम्ही एकवीस दिवस म्हणजे दररोज तीन अध्याय वाचायचे आहेत, तर सात दिवसात तुमचा आणि एक पारायण होणार.
अशा प्रकारे
तुमचे एकवीस दिवसात तीन स्वामी चरित्र पारायण होतील. म्हणजेच एक दिवसात तीन अध्याय वाचले की सात दिवसात एक पारायण होतं. अशा प्रकारे तुम्हाला एकवीस दिवसामध्ये तीन पारायण तुमचे होत आहे होत होत आहेत. व तुम्ही नेहमी तुम्ही जेव्हा पा पारायण चालू कराल त्या तेव्हा तुम्हाला संकल्प करूनच पारायण करायचं आहे. तुमची जी काही मनात इच्छा आहे ती तुम्हाला म्हणायची आहे स्वामीजवळ आणि ते संकल्प करून तुम्हाला ते पारायण करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही स्वामी प्रकट दिनापर्यंत ही सेवा अशा प्रकारे ही सेवा तुम्ही करू शकता. किंवा तुम्ही एक हजार आठ वेळा स्वामी समर्थ नामाचं नामस्मरणाचे संकल्प करू शकता. अशा प्रकारेही तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्हाला संकल्प करूनच ही सेवा पण करायची आहे. एक हजार आठ वेळा तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. तर तेही तुम्ही एकवीस दिवस करू शकता. तुम्ही तुम्हाला जितकं होईल तितकं करू शकता. तुम्हाला काहीच नाही झालं तरी तुम्ही किमान दररोज तरी अकरा माळी श्री स्वामी समर्थ नामाचा जप करा. बस, तुम्हाला दुसरं मग काही करायची गरज नाही आहे. तुम्ही तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही हे सुद्धा करू शकता. तुम्ही एकवीस दिवस अकरा माळी स्वामी समर्थ नामाचा जप करा. तर ह्याच्यातनं कुठलीही सेवा तुम्हाला जमत असेल तुमच्या वेळेनुसार, तुमच्या सोयीनुसार तुम्हाला जी पण सेवा जमत असेल ती सेवा करा आणि नक्कीच करा. तुमची जी काही इच्छा आहे ती स्वामी महाराज नक्की पूर्ण करणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.